Hey guys, welcome to my YouTube channel blog. नमस्कार मित्रांनो, तर कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे आता टोमॅटो लागवड करावी का? तर हा सर्वांनाच प्रश्न आहे आणि भरपूर साऱ्या लागवडी झाल्या पण आहे का याच्या अगोदर, आणि आता ज्या आधीच्या लागवडी होत्या आपल्या, ज्या पावसाळी सीझनच्या टोमॅटो होत्या त्या आता सध्या एंडिंगला आहे आणि ज्यांच्या हिवाळी टोमॅटोची लागवड होती ते आता सध्या काहींच्या फुलोरा अवस्थेमध्ये, तर काही शेतकरी आता सध्या नवीन टोमॅटो लागवडीचा निर्णय घेत आहे. तर हा निर्णय सध्या बरोबर आहे की चुकीचा आहे? आता सध्या जर टोमॅटोची लागवड केली तर तिला भविष्यात मार्केट भेटेल की नाही भेटेल, हा सर्वात मोठा प्रश्न आहे सध्याच्या स्थितीला. म्हणून मित्रांनो, आपण आजचा टॉपिक घेतलेला आता टोमॅटोची लागवड करावी का? तर एकंदरीत आता बघितलं तर टोमॅटोला मस्त छानसा मार्केट आहे, पाचशे प्लस आठशेपर्यंत मार्केट आहे मित्रांनो. आणि विरांगसारखी व्हरायटी ही चांगल्या क्वालिटीची, चांगल्या क्वालिटीचा माल हा चांगल्या भावात विकला जातो आणि लोकल माल हा लोकल भावात म्हणजे निम्म्या भावापर्यंत तीनशेच्या वरती किंवा अडीचशे तीनशेच्या वरती असं विकला जातो. म्हणजे जसा माल तसा बाजारभाव भेटतो. म्हणजे आधीचे जे टोमॅटो आहे त्यांना त्या लेवलचा मार्केट भाव भेटतो. तर मित्रांनो, आपलं खोरीफाटा मंडी येथे आपण मार्केटला माल पोहोचवला होता, तो आता गेल्या आठवड्यामध्ये पाचशे रुपयांनी दिला होता. तर त्याचा व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. तर आता सध्या पण चांगले रेट चालू आहे, त्याच रेटने टोमॅटो जात आहेत आणि पाचशे सहाशे सातशे आठशेच्या दरम्यान असं मार्केट भेटतोय सध्या टोमॅटोला. तर बऱ्यापैकी मार्केट आहे. पण मित्रांनो, परवाच्या दिवसापासून क्लायमेट पूर्ण चेंज झालेलं आहे, वातावरण खराब झालेलं आहे, म्हणजे उष्ण उष्ण आणि दमट वातावरण आहे. तर उष्ण आणि दमट हवामानामुळं सध्या टोमॅटो जी आधीची टोमॅटो होती तिची पत्ती सर्व करपल्या गेलेली, म्हणजे पिवळी पडलेली. म्हणजे सर्वच भागामध्ये जिथे जिथं धुकं पडलं होतं, जिथं पावसाची शक्यता होती तिथं हा हीच परिस्थिती झाली आधीच्या टोमॅटोची. त्यामुळं आता टोमॅटोवर फक्त माल शिल्लक राहिलेला आहे आणि तो माल जर तोडला गेला म्हणजे तो माल आता सध्या पिकून पण येणार आहे, कारण वातावरण दमट असल्यामुळं. आणि तो माल एकदा तोडून गेला की त्यानंतर परत टोमॅटोच्या मालाची मंदी येणार आहे, म्हणजे टोमॅटोची आवक कमी होणार आहे आणि परिणामी भाव थोडा वाढणार आहे. तर एकंदरीत बघितलं तर डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा टोमॅटोचे मार्केट हे डाऊन नाही होणार, ह्याच लेवलमध्ये राहणार आहे. आणि जानेवारीचा जर विचार केला तर ज्यांनी आधी हिवाळीचा टोमॅटो प्लांटेशन केलेलं आहे त्यांचे टोमॅटो निघायला सुरुवात होतील, त्यांना पण चांगला रेट भेटून जाईल. म्हणून आपण आता सध्या मार्केट चालू आहे म्हणून लगेच टोमॅटो लागवड करणं हा एक चुकीचा निर्णय असू शकतो असा माझा तरी अंदाज म्हणतोय. कारण की लगेच टोमॅटो लागवड केली आणि ती लगेच निघल आणि ह्या पिरियडला सध्या भाव असताना प्रत्येकाचा ऐकू लेवल हाच असतो की आता सध्या टोमॅटोला हायस्ट मार्केट आहे, चांगला मार्केट आहे, म्हणून लगेच टोमॅटो प्लांटेशन करणं आणि लगेच भाव भेटेल असा प्रत्येकाचा मनसुबा असतो. पण वेळ आली तर हा निर्णय चुकीचा ठरू शकतो. त्यामुळे आता सध्या टोमॅटो लागवड करण्यासाठी शक्यतो जानेवारी महिना तरी जाऊन दिला पाहिजे. जानेवारी महिना गेल्यानंतर फेब्रुवारीच्या एंडिंगपासून आपण टोमॅटो लागवड केली तर चांगला फायद्याचा असू शकतो असा माझा अंदाज म्हणतो. कारण की फेब्रुवारी एंडिंग म्हणजे मार्च एप्रिल ह्या दोन महिन्याच्या लागवडींना बाजारभाव भेटू शकतो असा पर्सनली माझा अंदाज आहे आणि असं मला वाटतं. आणि मी म्हणतोय म्हणून हे असंच घडल आणि हेच खरं आहे असा माझा काही हेतू नाही आहे. फक्त मी माझा एक अंदाज सांगितला आणि माझा अंदाज जर तुमच्या अंदाजाला मॅच होत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, वातावरण चेंज झालं होतं, दमट वातावरण होतं आणि नंतर खूप दुपारच्या नंतर खूपच ऊन लागायला लागलं होतं. त्यामुळे बघू शकता मी कॅप पण घातलेली आहे आणि मी आता व्हिडिओ शूट करतो इव्हिनिंगला, कारण की खूपच ऊन होता आणि उन्हामध्ये व्हिडिओ पण शूट करता येत नव्हतं, काम पण चालू होतं आपलं. ह्याच टोमॅटोची बांधणी चालू आहे त्या साईडला तिकडं. तर ही बांधणी करत असताना मी काही व्हिडिओ शूट केला नाही, मी आता इव्हिनिंग टाईमला व्हिडिओ शूट करतोय. वातावरण खूप दमट होतं, खूप ऊन लागत होतं आणि इथून पुढं मित्रांनो आता वातावरण चेंज होणार आहे, म्हणजेच उष्णता वाढणार आहे आणि टोमॅटो लागवड करून तिच्यात सुधारणा वगैरे करायला सोपं जाणार आहे, कारण की वातावरण एकसारखं म्हणजे ऊन असणार आहे आणि उन्हामध्ये टोमॅटो जमतील. जिथं जिथच्या ज्या भागामध्ये उन्हाळी टोमॅटो होता त्या भागामध्ये टोमॅटो चांगली राहणार आहे. आणि तो पिरियड गेल्यानंतर म्हणजेच आपण फेब्रुवारी मार्च ह्या दरम्यान दोन महिन्यातील जर आपण लागवड केली टोमॅटोची तर आपल्याला नक्कीच मार्केट भेटेल असा अंदाज लावू शकतो आपण. सध्याची मार्केट स्थिती आणि टोमॅटोची स्थिती बघता आपण असा हा अंदाज लावू शकतो. तर तुम्हाला हा अंदाज कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही माझ्या अंदाजाला सहमत असाल तरी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो, मी म्हणतोय म्हणून हे असंच होईल आणि हेच खरं आहे असा माझा कुठलाही दावा नाही, पण फक्त मी एक अंदाज म्हणून सांगतो, कारण की आता आपल्याजवळच खोरीफाटा मंडी हे टोमॅटोचं मोठं मार्केट आहे. तर ह्या मार्केटाच्या आणि बाजारभावाच्या हिशोबाने आणि आपली स्वतःची पण टोमॅटो होती त्या अंदाजाने त्यावरून आपण एक अंदाज लावलेला आहे. तर अंदाजाला सहमत असाल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की ज्यांच्या ज्यांच्या टोमॅटो आता सध्या बांधणीवरती आहे, फुलोऱ्या अवस्थेमध्ये, त्यांनी त्याची मेहनत घेतली पाहिजे, त्या प्लॉटला बनवलं पाहिजे, कारण त्यांचा पैसा हा नक्कीच बनणार आहे शंभर टक्के. कारण की एवढ्या येत्या दहा पंधरा दिवसात तरी मार्केट लेवल तीच राहणार आहे आणि ह्या मार्केट रेंजमध्ये आपली जर टोमॅटो निघत असेल तर तिला नक्कीच बाजारभाव भेटेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.